मेहता जी जी कल का जुलूस अनारकली चौक से निकालना है। जी जी। हाँ?
राज जी,
हाँ।
मुझे बहुत डर लग रहा है।
डर किस बात का?
हम इसे अपने पास ही रखें।
ओ भाई, तक तुम्हारे पास ही कौन ढूंढ जाएगा उसको हमसे?
आप यहीं
नमस्कार ताई, दादा कोण आहे तर मला दिसत नाही. जाता जाता एक एक पटापट लाईक करा. दादा साहेब आहेत का ताई साहेब आहेत हे काही मला दिसत नाही. ओके, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आता जेवण करायचं आहे. आज गुरुवार सोडायचा आता उपवास आणि जेवण नाही झालं. बसा.
चिमणीला बोलावर प्लेट घेऊन तुम्हाला शिरा आणला थोडा.
कुठून?
तवातून.
नारळ काय केले आज? आज नाही नारळ इकले. नारळ सोमवारीच इकले होते थोडे. त्याच्यानंतर नारळ विकले का आहे? हं?
रोज नसते इकत, उग त्या दिवशी टाइमपास केलता. रोज इकत नाही नारळ मी. रोज मसाला बनवत असते, पण त्या दिवशी मंदिरात जायचं म्हणून नारळ घेतले. नारळ नाही तर कित. रोजचा मसाल्याचा धंदा आहे, काळा मसाला हो. इकडे मिरची कांडण यंत्र आता दाखवते सकाळी. मिरची कांडण यंत्र, पिठाच्या दोन तीन गिरणी, असं आहे आपलं. म्हणलं बघावं नारळ इकत का. कुठून आणला बाबा शिरा?
घरी उन्हात कुठून
अरे बापरे, मग या की जेवायलाच.
ये बांध रे.
गावाकडून आणला शिरा
हम्म कार्यक्रम होता.
आज का? बरं, मावशी नाही तर कर म्हणा.
हम्म. बस आपलं होतं एवढ्यात.
आज नारळ नाही विकायला, नारळ उगं त्या दिवशी घेतली होती थोडे. लाईक करा एक एक. आता दोनच लाईव्ह आहेत.
कडी आणू
कधीची
आज ती परसादाचीच कडी मी बाटली भरून आणली, लई कडी चांगली झाली म्हणून.
आणा ना मग, आणा आणा कडी बी आणा, उपास सोडायला आणा.
आप आले कुठे?
हो ते काय
हम्म.
ते काय आलेत, लय उशीर करतात.
आता जळण उडका.
लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद ताई दादा. लाईक करा एक एक
पंकी.
लाईक करा, कमेंट करा. का तुमचे जेवण झाले का? एक लाईक करा बरं.
या तरी म्हणतो पंकी कमी खाणं वेगळंच लागायचं ते भाकरीच्या पिठावानी. हम्म.
कोणतं भाकरीचं पेटून लागायले
हे.
हे न्यासा. आणि मी आली हे घेऊन, कडी घेऊन येते बाबा खूप धर. आणि दूध मम्मी कधी तापायला.
लाईक करा एक एक. लाईकच करीत नाहीत. मराठीतून कमेंट करा दादा. इंग्लिश वाचता येत नाही मला. बदल. मराठीतून कमेंट करा. इंग्लिश वाचता येत नाही. कोणी दादा आहेत का ताई ते ओळखायला येत नाही इंग्लिश मला. हम्म. काय कुठून आहेत? बीडमधून आहेत दादा साहेब. धन्यवाद. एक एक लाईक करा. ठेवा आता सगळेजण जेवा. आता मी पण जेवायला लागले. उपवास सोडत आहे मी.